नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
जालना-बीड रस्त्यावर एसटी बस आणि आयशर ट्रकच्या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू, 28 जण जखमी. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर. जालना-बीड रस्त्यावरील मठतांडा गावाजवळ एसटी बस आणि आयशर ट्रकच्या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असून 28 जण जखमी झाले आहेत. यापैकी काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई इथून जालन्याकडे जाणाऱ्या एसटी बस आणि मोसंबीनं भरलेल्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक झाली. किरकोळ जखमींना अंबड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. या भीषण अपघातामुळे जालना-बीड महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आपण पाहत लोक महाराष्ट्र मराठी.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.